आजच्या पाठाचे नाव आहे वळीव. माई माझी आई, ती सायंकाळी आम्हा भावंडांना रोज काही काही सांगायची. महिने, ऋतू, त्यांची नावं मग आम्हाला विचारायची. हं, आता नक्षत्र म्हणा. कृतिका, रोहिणी, मृग, आर्द्रा इथपर्यंत आलेली नक्षत्रांच्या नावांची गाडी मग मात्र घसरायला लागे. नक्षत्रांचे क्रम चुकत. ती त्रेधा तिरपीट बहुधा हस्त नक्षत्राचं नाव घेऊन झालं की असायची. हस्ताचं नाव आलं की मला हस्ताच्या पावसाचे दिवस आठवायला लागत. मग मन हलकेच हस्ताच्या हवेत मिसळून जाई. पुढच्या नक्षत्रांचा क्रम निसटून जाई. माझं घोकंपट्टीवरचं लक्ष उडे. नेहमीप्रमाणे दिलेली संथा चुकते एवढंच माईच्या लक्षात येई. मी चुकले की अवीचीही चूक होत असे. आमच्या चुका ऐकून तिला गंमत वाटे. ती म्हणे, पोरटी म्हणजे एक एक नक्षत्र आहे नुसती. नक्षत्र? कसली नक्षत्र? मला प्रश्न पडे. माई म्हणे, 27 नक्षत्र पंचांगातली, पण आणखी एक नक्षत्र आहे 28वावं. मग सांग ना, पहिली 27 ओळीनं म्हणता आली तर ते सांगायचं, माई म्हणायची. मग मी मनाशी तर्क करायची, 28वावं नक्षत्र कोण असेल, मी की अवी? अवी म्हणे, मीच असणार. मग मीही तसंच म्हणायची, नाही नाही, मीच असणार. शेवटी आमच्यातला वाद शिगेला पोचला की माई म्हणत असे, त्या कवितेतली ओळ अवीला सांगून ती अवीला माघार घ्यायला लावी. ताई तू फुलगडे माझे, ताई तू नक्षत्रची माझे. बघ म्हटलंय ना बहिणीला नक्षत्र. पण अशा संवादातून आमची हस्त नक्षत्रावर गडबडलेली गाडी मनातल्या मनात हस्ताच्या पावसाच्या प्रदेशातच जाई. हस्त शब्दावरून किती काय मनात भरून येई. आभाळ ढगांनी भरून आल्यासारखं. हस्त हा कुठून आलेला शब्द? मी शास्त्रीबुवांना विचारलं जाऊन. त्याचे अनेक अर्थ त्यांनी सांगितले. त्यातला एक अर्थ होता हत्तीची सोंड असा. मग माझ्या लक्षात आलं, त्या धोधो पडणाऱ्या पावसाला मुसळधार पाऊस आपण का म्हणतो ते. हत्तीच्या सोंडेतून पडल्यासारखाच त्याचा धोधाटा, त्या धोधाट्याचं वजन. वळवाचा पाऊस आला की आम्ही अंगणात पळत असू. भर दुपारी एकदम गारगार वाटायला लागे. हत्तीसारखे ढग आभाळात दाटी करत, मग त्या प्रचंड ढगांच्या एकमेकांवर टकराव होत. युद्धच जणू ते. ढगांनी सगळीकडे अंधारून आलेल्या जगात विजेच्या प्रकाशाची लखलख होई. वळवाचा प्रचंड पाऊस. सगळी सृष्टी चकचकीत सुंदर दिसे, उघडीप पडे. कधी कधी गारा पडत, कधी त्यांचा आकार रव्याच्या लहान लाडवा एवढा सुद्धा असे. त्या पडत असताना त्यांच्या वजनाची माईला तर भीतीच वाटे. त्यातली एखादी गार अंगावर पडली तर कपाळ मोक्षच व्हायचा. या भीतीनं ती आम्हाला दारातच धरून ठेवी. पण कधी कधी अशा शुभ्र गारा पडायच्या की ते दृश्य विसरता यायचं नाही. पावसाच्या धारांबरोबर गारा अंगणात आणि जिकडं तिकडं पडायच्या.
आणि खाली टेकल्या की फुलांसारख्या पसरायच्या. या गारांच्या शुभ्र फुलांनी सगळा आसमंत फुलून जायचा. डोळ्यात साठवता साठवता ते दृश्य खरोखरीच समोर वितळून जायचं. एकदा तर ही गारांची फुलं मी लहानशा बादलीत गोळा करून घरात आणली. निरनिराळ्या आकारांच्या गारांचे जे पाऊस पडत त्यातल्या मध्यम गारांचा पाऊस अधिक सुखाचा असे. त्यांचा मारा बसायची भीती नसे. पळत पळत जाऊन त्या गारा वेचून परकरातून आणता येत. एखादी गार आणली की सर्वांना पुरे होई. मी मात्र पोट भरून गारा खायची. माई ओरडायची, कधी धप्पाटे घालायची. काय होईल त्या पोटाचं म्हणायची. पण पोटात गारमगार आणि गमतीदार वाटायचं. पावसात भिजल्यामुळे उद्या तापानं फणफणलीस तर कुणी निस्तरायचं असं सुद्धा माई म्हणायची. घंटा वाजवत दारावर येणाऱ्या गाडीवरल्या काडीला लावून मिळणाऱ्या बर्फाच्या किसापेक्षा हा बर्फ अगदी चविष्ट वाटे. अंगणातील गारा गोळा करताना मातीचा स्वादही त्यात मिसळून जाई आणि शिवाय वळवामुळे सगळीकडे भरून राहिलेला सुवास गारांच्या अंगांवरही थरथरत असे. असे 2-3 वळीव येत. वळवाच्या ढगांची गंमतच असे. दंगेखोरासारखे ते आभाळात धावपळ करत, गरजत, आरडाओरडा करत. वळवाचा पाऊस झाला की आभाळात सातरंगी मनहारी इंद्रधनुष्य दिसे. पूर्वेचा आभाळ भरून टाकणारं, तर कधी पश्चिमेच्या दारात दोन्ही बाजूला इंद्रधनुष्याचे खांब उभे केलेले दिसत. आभाळातली ही दृश्य बघून मी भुलून जात असे. सबंध जग ज्या सोहळ्याला येणार आहे असा एखादा मंगल सोहळा इथं सुरू होतो आहे अशी भावना माझ्या मनात उंच उडी मारत असे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पाठ इथे संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.